नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. राज्यात जर बघितलं तर जे कापूस मार्केटमध्ये सुधारणा आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे. एकंदरीत 2 महिन्यापूर्वी कापसाला 6900 बाजारभाव होता. मागच्या महिन्यात कापसाला 7200 बाजारभाव होता. आता बाजारभाव जे क्विंटल मागे 500 ते 600 रुपयांनी वाढले. त्यामध्ये जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये चांगली सुधारणा होत आहे. परभणीमध्ये बघा, कमीत कमी 8000 तर जास्तीत जास्त 8300 रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव अजूनसुद्धा 9000पर्यंत गेले पाहिजे तर शेतकरी मित्राला आणखीन परवडेल. मात्र सध्या तरी बाजारभाव जे एक चांगल्या प्रकारे बाजारभाव 8300पर्यंत झालेला आहे. देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त 8000, सरासरीसुद्धा 8000 रुपये बाजारभाव आहे. आता एक दोन वाकलाला बाजारभाव 8000 मिळतात, मात्र तरीसुद्धा सरासरीसुद्धा बाजारभाव बघा तुम्ही 8000च्याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव 9000सुद्धा होऊ शकतात असं तज्ज्ञांचा अंदाज आहे. मात्र तुम्ही तुमच्या सचक विवेक बुद्धीनुसार तुमचा कापूस विका. एक तर टप्प्याटप्प्याने विका किंवा तुम्ही एकाच वेळेस विकू शकता. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कापूस विका. मात्र जर तुम्हाला जास्त गरज असेल तर सध्या विकून टाका. बाजारभाव चांगला आहे, मात्र सरकारचे काही सांगता येत नाही. कापूस जो आहे तो तुमच्याच निर्णयानुसार विका.